राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बातमी अत्यंत महत्त्वाची आणि धक्कादायक आहे. बातमी आहे बीडमध्ये. बीडमध्ये ज्या पद्धतीनं मस्साजोग गावचे सरपंच आपले संतोषांना देशमुख यांची अत्यंत क्रूरपणे हत्या केली आणि त्याच्यानंतर ज्या पद्धतीनं वातावरण बिघडलं पूर्ण राज्यातलं आणि या सगळ्यांची लिंक ज्याच्यासोबत लागली तो म्हणजे आपला नाही आहे, गुन्हेगार Walmik Karad. आता या वाल्मिक कराडसाठी दिवस चांगले नाही आहेत असं म्हणण्याची वेळ आलेली. 22 तारखेला एका अर्जावरती सुनावणी पार पडली होती. तो अर्ज होता की या सगळ्या गुन्हेगारी म्हणजे या क्राईममधून Walmik Karad हा निर्दोष आहे असा त्याचा अर्ज दाखल झालेला आणि 22 तारखेच्या सुनावणीमध्ये त्या अर्जावरती सुनवाई पार पडली होती. त्यावेळेला आपण बातमी कव्हर केली होती आणि सांगितलं होतं की वाल्मिक कराडसाठी चांगले दिवस नाही आहेत. वाल्मिक कराडचा अर्ज फेटाळला होता, परंतु अर्ज फेटाळला का आणि त्याची काय काय निदर्शनं दिली होती कोर्टाने हे आज सविस्तरपणे समोर आलेत. फार महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे जर कोणाला वाटत असेल की वाल्मिक लय पैसावाला आहे, वाल्मिकचं असे तसे, पण सध्या वाल्मिकचे दिवस चांगले नाही आहेत आणि वाल्मिक आता पुरता अडकलेला आहे. दोन गोष्टी आहेत याच्यामध्ये, राजकीय षडयंत्र देखील असू शकतं जे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये फायदा व्हावा संबंधित विभागामध्ये, हा एक दृष्टिकोन असू शकतो. म्हणून वाल्मिकला अडकवल्यासारखं दाखवायचं आणि एकदा का ह्या निवडणुका पार झाल्या की नंतर मग त्यांना हवं ते करायचं, असा एक दृष्टिकोन आहे. दुसरा दृष्टिकोन असा आहे की यापासून स्वतः dhananjay munde आता वाल्मिकला लांब सारून ते स्वतः बाहेर पडायला सुरुवात त्यांनी केलेली आहे. फार महत्त्वाचे, कोर्टाने काही निदर्शनं नोंदवलेत वाल्मिकचा अर्ज फेटाळायच्या वेळेला, ते महत्त्वाचे, ते पहिले समजून घ्या. कोर्टाने सांगितले की वाल्मिकवरती 20पेक्षा जास्त गुन्हे आहेत आणि पाठीमागच्या 10 वर्षामध्ये हे 10 गुन्हे आहेत. याचा अर्थ असा होतो की Walmik Karad चुकीच्या गोष्टींना सातत्याने तो करत होता, समर्थन देत होता आणि अशा पद्धतीच्या गुन्हेगारी कारवाया तो घडवून आणत होता. हे आमच्याकडे जे प्रथमदर्शनी पुरावे आहेत त्याच्यावरनं सिद्ध होतं. आणखी ज्या आवादा कंपनीचा हा सगळा विषय होता आणि या आवादा कंपनीला खंडणी मागितली म्हणून मध्यस्थी करण्यासाठी आलेले किंवा मध्ये आलेले संतोषांना देशमुख यांची जी हत्या झाली, या संदर्भामध्ये आमच्याकडे असे स्पष्ट पुरावे आहेत की ज्यामध्ये वाल्मिक कराडचा सरळ आणि थेट संबंध दिसतोय. तो म्हणजे असा की Walmik Karad ज्यावेळेला संतोषांना देशमुखांची हत्या झाली त्याच्या अगोदर आणि नंतर या पिरियडमध्ये Walmik Karad आणि त्याची पूर्ण जी टोळी आहे ह्या टोळीचे CDR मिळालेत आम्हाला, फोनवरती संभाषण झालेले, व्हिडिओ कॉलवरती संभाषण झालेले, अशा प्रकारचे हे पुरावे आहेत.
दुसरी गोष्ट, पूर्ण बीडमध्ये Walmik Karad वारंवार सातत्याने अशा प्रकारच्या गुन्हेगारी कारवायांना मदत करत होता, तो स्वतःहून त्याच्यामध्ये सामील होता. असे दोन चार प्रकारचे जे निदर्शन आहेत हे सगळ्यांना लक्षात घेऊन आणि वाल्मिक कराडचा थेट इन्व्हॉल्ड संतोष देशमुख यांच्या केसमध्ये दिसत असल्या कारणामुळे आम्ही हा अर्ज फेटाळतोय असं सांगत त्यांनी वाल्मिक हा निर्दोष आहे अशा प्रकारचा हा अर्ज फेटाळला. आता इथून पुढच्या वाल्मिकच्या गोष्टीच्या अडचणीत येणार आहेत त्या फार महत्त्वाच्या आहेत. म्हणजे आजपर्यंत वाल्मिकच्या वकिलांना किंवा वाल्मिकला असं वाटत होतं की सरकार आमच्या बाजूने आहे, माझा नेता माझ्या बाजूने आहे आणि त्याच्यामुळे माझं कोणी काय वाकडं करू शकत नाही, म्हणून अख्ख्या परळीमध्ये वाल्मिक कराडनी हाहाकार माजवला होता. आजही परळीतल्या गावागावामध्ये जेव्हा खेडेपाड्यातल्या एखाद्या माणसाला विचारा त्या वाल्मिक कराडची दहशत आणि हैवानियत तुम्हाला ऐकायला मिळेल. फार गंभीर गोष्टी आहेत, परंतु एवढ्यावरती न थांबता तपास अधिकाऱ्यांवरती देखील काही प्रश्नचिन्ह निर्माण होतात या ठिकाणी. ज्या पद्धतीनं धनंजय देशमुख यांनी सांगितलं की संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर dhananjay munde आणि Walmik Karad यांच्यामध्ये 40 वेळा कॉल डिटेल म्हणजे फोन झालेले, CDR मिळालेत. फक्त एवढंच नाही तर माझं असं म्हणणं आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये Walmik Karad फरार असताना त्याला ज्याने कोणी कोणी मदत केली, पहिली गोष्ट. त्याच्यानंतर वाल्मिक कराडचं जे CDR आहे हे तपासल्यानंतर वाल्मिक कराडला कोणी कोणी मदत केली हे देखील तपासायची गरज आहे. अजूनपर्यंत संतोष अण्णा देशमुखांची हत्या ज्यावेळेला होत होती त्यावेळेला तिथं असणाऱ्या धनंजय देशमुखांनी त्यांचे आत्तेभाऊ असणारे त्यांना मॅनिप्युलेट केलं जात होतं, त्यांना चुकीची माहिती देऊन दिशाभूल केली जात होती आणि पूर्ण मस्साजोग गावकऱ्यांना देखील चुकीची माहिती देऊन दिशाभूल केली जात होती. त्या दोन पोलीस अधिकाऱ्यांवरती अजूनपर्यंत कोणती कारवाई झाली हे आपल्याला बघायला मिळालं नाही आहे. एवढंच नाही, आता परवा दिवशी त्या वाल्मिक कराडच्या कारागृहामधून एक मोबाईल जप्त केला दुसऱ्या कैद्याकडून आणि असं सांगण्यात येतं की तो मोबाईल वाल्मिक कराडचा होता. त्याच्या 2 दिवसा अगोदर आपण बातमी आपल्याला बघायला मिळाली असेल की स्वतः अंबादास दानवे यांनी सांगितलं की माझ्यासमोर एका बसलेल्या व्यक्तीला जेलमधून वाल्मिक कराडचा फोन आला होता. वारंवार अंजली दमानिया या गोष्टीला समर्थन करत होते किंवा सांगत होते की वाल्मिक कराडला बीडमधून हलवा, त्याला नागपूर किंवा कोल्हापूर किंवा मुंबईच्या आर्थर रोडला घेऊन या. म्हणजे त्याचं नेटवर्क ज्या ज्या ठिकाणी आहे ते नेटवर्क तुटून त्याला एका कैद्यासारखी वागणूक मिळेल, जी आज बीडमध्ये त्याला सन्मान म्हणून वागणूक मिळते, सन्मानाची वागणूक मिळते, आका म्हणून वागणूक मिळते. या सगळ्या प्रकारामध्ये Walmik Karad हा एकटा संतोष अण्णा देशमुख यांच्या केसमध्ये दोषी नाही आहे.
परवा दिवशी ठाण्यामध्ये एक कार्यक्रम पार पडला वंजारी समाजाचा, ज्यामध्ये मोठे मोठे सामाजिक कार्यकर्ते, समाजाचे नेते, राजकीय नेते, बाकीच्या सगळ्या संघटनांचे लोक त्या कार्यक्रमाला आले होते. आणि त्याच्यामधल्या भाषणं ऐकल्यानंतर असं अजिबात वाटलं नाही की तो कार्यक्रम समाजासाठी आयोजित केला होता. तो कार्यक्रम एखाद्याला मोठं करण्यासाठी किंवा एखाद्याचं सगळं पांघरून, चुकीच्या गोष्टी झाकून घेऊन पांघरून घालण्यासाठी त्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं का, असा देखील आता त्या कार्यक्रमावरती वास यायला लागला आहे. कारण ज्या गोष्टींसाठी त्या कार्यक्रमाची मागणी केली होती किंवा तो कार्यक्रम झाला होता तसं तर काय घडलं नाही. बापू आंधळेच्या संदर्भात त्या कार्यक्रमामध्ये एक चकार शब्द कोणी काढला नाही. झाली ना बापू आंधळेची हत्या. त्या mahadev munde यांच्या कुटुंबाची अहो लाज, शरम, आबरू काही ना काहीतरी असेल ना. स्वतःच्या मनाला आणि काळजाला विचारा. ज्या जातीचा आपण झेंडे घेऊन फिरतो आणि वरून आपण सांगतो की आमच्या जातीला बदनाम केलं 200-200 दिवस, कुणी बदनाम केलं? जनतेने बदनाम केलं. mahadev mundeंचा मर्डर जनतेने केला, बापू आंधळेचा खून जनतेने केला, कुणी केला? जर तुम्हाला वाटत होतं की जातीला बदनाम केलं गेलंय, 200 दिवसामध्ये, सॉरी 20 महिन्यांमध्ये एकदा तरी एक 5 मिनिटाचा वेळ काढून तुम्ही त्या mahadev mundeंच्या कुटुंबियांना जाऊन भेटलात का हो? कुठल्या जातीचं तुम्ही शहाणपण घेऊन मिरवताय आणि कुठल्या जातीचा तुम्ही झेंडा घेऊन मिरवताय पुढे? जातीचा अजिबात त्याच्यामध्ये दोष नाही आणि तुम्ही म्हणजे अख्खी जात नाही, हे तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं समजून घ्या. ज्या भगवान बाबांना मानणारा हा वेगळा समाज आहे, अतिशय प्रामाणिक आणि व्यवस्थित धर्माच्या मार्गाने चालणारा समाज आहे तो. त्या समाजाला तुम्ही बदनाम करू नका आणि तुमच्या स्वतःच्या सगळ्या काळे धंदे त्या समाजाच्या अंगावरती पांघरून टाकून ते तुमच्यावरती त्याच्या आड लपू नका. परवा दिवशी बोलताना तुम्ही सांगितलं की ज्या दिवशी मला जातीवरनं राजकारण करायची वेळ येईल त्यावेळेला मी राजकारण सोडेल. मग आत्ता काय करताय? तुमच्या छातीवर बोट ठेवा, तुमच्या आईवर बोट ठेवा आणि फक्त एवढं सांगा की त्या mahadev mundeंचा मर्डर करणारे तुमच्या समाजाचे नव्हते किंवा तुमचे कार्यकर्ते नव्हते, तुमचा संबंध नव्हता त्या सगळ्या प्रकरणामध्ये. आणि तुम्ही त्या वाल्मिक कराडला कधी फोनही नव्हता केला त्या संदर्भामध्ये. किंवा धनंजय देशमुख, तुम्हाला आणखी गोष्ट सांगतो, धनंजय देशमुखांनी सांगितली गोष्ट, ती पत्रकार परिषद घेऊन सांगितली होती त्यांनी. dhananjay mundeंनी देखील 40 वेळा फोन कॉल केलेत वाल्मिक कराडला या संतोष देशमुखांच्या प्रकरणामध्ये. जेव्हा Walmik Karad फरार होता त्यावेळेला CDR मिळालेत ते, कुठेही त्याची वाच्यता नाही, कोणी त्याच्या संदर्भात बोलायला तयार नाही. खरंच सांगतो, ज्याला या लोकांचं पुळका येत असेल ना आणि ज्याला या लोकांच्या संदर्भात बोललं की वाईट वाटत असेल, ह्यांची सगळी जी लाभार्थ्यांची एक पिलावळांची टीम आहे, ही टीम सोशल मीडियावरती टार्गेट करते लोकांना आणि त्याच्या विरोधामध्ये बोलायला चालू करते, त्यांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे. खरंच तुम्हाला म्हणजे एका आईबापाने तुम्ही असाल ना, mahadev munde यांच्या हत्येचे फोटो एकदा बघा, फक्त एकदा mahadev mundeंच्या हत्येचे फोटो बघा. तुम्हाला कुठे मिळत नसतील तर मला इंस्टाग्रामला मेसेज करा, मी तुम्हाला ते फोटो उपलब्ध करून द्यायचं काम करेन. पण एवढी मात्र गॅरंटी, एकदा का जर तुम्ही त्या mahadev mundeंच्या हत्येचे फोटो बघितले, उभ्या आयुष्यामध्ये अशा लोकांना कधी पाठीशी घालणार नाही आणि अशा लोकांसोबत कधी काम करणार नाही, एवढं मात्र गॅरंटी तुम्हाला देतो. आणि जर ते फोटो बघून पण जर तुम्ही या लोकांची चाटत असाल आणि चाटुगिरी करत असाल, मग मात्र तुमच्या रक्तावरती संशय येण्यासारखी गोष्ट आहे. ज्या पद्धतीने त्या mahadev mundeंची हत्या केल्या, ते फोटो समोर आलेत, पहिल्या नजरेमध्ये ते तुम्ही फोटो बघू शकत नाही, तुमची डोळे ऑटोमॅटिक बंद होणार, गॅरंटीने सांगतो तुम्हाला मी. ज्या ज्या लोकांच्या मनामध्ये संवेदनशीलता आहे, माणुसकी आहे, तो व्यक्ती तर तो फोटो बघू शकत नाही. ज्याला कोणाला बघायचे त्यांनी मला इंस्टाग्रामला मेसेज करा, मी तुम्हाला ते फोटो पाठवेन. बघा तुम्ही एकदा, माझी इच्छा आहे तुम्ही बघावं. कारण ज्या पद्धतीने तुम्हाला आता एक एक दिवस हे निघून गेल्यानंतर सगळ्या गोष्टींचा विसर पडला आहे आणि तुमचा नेता किती चांगला आहे या सगळ्या गोष्टींबद्दल असं वाटायला लागलं की माझा नेत्यावरती किती अन्याय झाला, माझा नेता 200 दिवस बोलत नव्हता. ह्याचा अर्थ तुमच्या नेत्याच्या चुकीच्या कारनामे, चुकीची गोष्टी ह्या झाकल्या जातील असं अजिबात नाही. भले सरकार, सत्ता, पैसा, पावर तर सगळे त्यांच्याकडे, म्हणून ते या परिस्थितीतून म्हणा किंवा या न्यायपालिकेतून ते वाचायचा प्रयत्न करतील, पण नियतीच्या न्यायातून ते कधीही वाचणार नाहीत. पूर्ण महाराष्ट्राला आणि पूर्ण बीड आणि परळीला माहिती आहे की वाल्याचा वाल्मिकी कसा झाला. घरगडी म्हणून काम करणारा एक व्यक्ती 5000 कोटींचा मालक कसा झाला आणि त्याच्यासोबत त्याला आपल्या पाठीशी घालून, त्याला आपल्यासोबत ठेवून जो व्यक्ती मोठा झाला त्या व्यक्तीनं त्याच्यातला अर्धा पैसा खाल्ला नसेल, त्याची मदत घेतली नसेल असं होऊ शकत नाही ना. तुमच्या स्वतःच्या भगिनी ज्या वेळेला बोलतात की Walmik Karadशिवाय पानही हलत नाही या व्यक्तीचं, याचा अर्थ त्या व्यक्तीच्या प्रत्येक गुन्ह्यामध्ये तुम्ही सामील आहात का? तुमच्या सांगण्यानुसार या सगळ्या गोष्टी झालेत का? फक्त 200 दिवस तुम्ही न बोलता शांत राहणं हे काय त्याच्यावरचा मार्ग नाही आहे. बोलायला पाहिजे होतं तुम्ही त्या 200 दिवसामध्ये. जर तुम्ही स्पष्टपणे तुम्ही त्या वेळेला सांगितलं असता की Walmik Karad हा वैयक्तिक व्यक्ती आहे, त्याचा माझा काही काडी मात्र संबंध नाही आणि त्याच्या केलेल्या कोणत्याही चुकीच्या गोष्टींना माझं समर्थन नाही, त्याला फासावरती तात्काळ चढवा, त्याचे पुरावे सापडलेले आहेत. 200 दिवस तुम्हाला गप्प राहण्याची अजिबात गरज वाटली नसती. आणखी एक याच्यामध्ये मला मुद्दा मांडायचा आहे, ज्या मयुरी बांगर यांचा वाल्मिक कराडसोबत एक फोन कॉल व्हायरल झालेला. मला बोलायचं हे आहे की तो फोन कॉल जुना आहे, आत्ता तो फोन कॉल का व्हायरल झाला पुन्हा एकदा? त्याचं कारण असं आहे की <clears throat> bala bangar यांनी वाल्मिक कराडच्या संदर्भातल्या mahadev mundeंची बाजूनी पत्रकार परिषद घेतली आणि Walmik Karad mahadev mundeंचा मर्डर कसा झाला, त्यात mahadev mundeंच्या हत्या झाल्यानंतर त्यांचा मांसाचा तुकडा वाल्मिकच्या ऑफिसमध्ये कशासाठी गेला होता, काय करायचं होतं त्या तुकड्यासोबत त्याला, आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलत असताना अचानक मयुरी बांगर, ज्या सामाजिक कार्यकर्त्या म्हणून स्वतःला सांगतात आणि त्या बीडमध्ये परळीमध्ये या Walmik कराडला अटक होऊ नये म्हणून उपोषणाला बसलेल्या, माझ्या Walmik कराडवरती बेछूट आरोप करू नका म्हणून, आठवते का तुम्हाला त्या मयुरी बांगर आणि Walmik Karad <clears throat> यांचे देखील CDR check केले पाहिजेत. एकदा करायला पाहिजेत नक्की काय विषय ते, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाते. आणि एवढं सगळं जर झालेलं असताना देखील तुम्ही mahadev mundeंच्या न्यायासाठी जर उभे राहणार नसाल तर मग मात्र मोठी शंका निर्माण होते की त्या हत्येच्या पाठीमागे तुमचाच काहीतरी डाव होता का, हाही या ठिकाणी प्रश्नच आहे ना. आता mahadev mundeंची हत्या ज्या गोष्टीसाठी झाली ही गोष्ट वेगळीच आहे. 12 गुंठेंचा तो वादच नाही आहे. मी एका वेगळ्या वैयक्तिक व्हिडिओमध्ये ती गोष्ट जाऊन सांगेल की mahadev mundeंची हत्या का झाली, कशी केली आणि ज्या लोकांनी ही हत्या केली त्यावेळेला या सगळ्यांची लोकेशन एकदा चेक केले पाहिजे. दुसरी गोष्ट, या लोकांना मॉनिटरिंग कोण करत होतं, कोणाच्या सांगण्यावरनं ह्या गोष्टी घडत होत्या, कोणाच्या सांगण्यावरनं तो तुकडा काढला गेला माणसाचा, कोणाच्या सांगण्यावरनं त्यांच्यावरती कोयते चालवले, वार केले, पाय तोडले, पायाचा अंगठा तोडायचा काय काय गरज होती, कशाला पाहिजे होतं तुम्हाला पायाचा अंगठा? सगळ्या गोष्टी भरपूर भयानक अंतर्गत गोष्टी आहेत, परंतु सध्या तरी Walmik Karad मजबूत अडकलाय. Walmik Karad काय लवकर बाहेर येणार नाही अशा पद्धतीचं दिसतंय तरी, पण हे फक्त निवडणुकांपुरता आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये फटका बसू नये यासाठी वगैरे काही चाललंय का? जर असं नसेल आणि खरोखर Walmik कराडला फासावरती घेऊन जाण्याचे हे सगळे प्रयत्न सुरू असतील तर न्यायपालिकेच्या मनापासून अभिनंदन. तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.